नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासाठी पाणी, जे आपण दैनंदिन जीवनामध्ये रोज पाण्याचं सेवन करतो, पण हेच पाणी वजन कमी करण्यासाठी आपल्याला फायदेशीर ठरू शकतं, याच्या संदर्भातच आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मंडळी, आजकाल आपल्यापैकी बरेच जण वाढलेले वजन कमी करण्याच्या प्रयत्नात असतात. वजन कमी करण्यासाठी आपण एक्सरसाइज आणि डाएट करण्यावर अधिक भर देतो. खरं तर वजन कमी करण्यासाठी एक्सरसाइज आणि डाएट सोबतच दिवसभरात पुरेसं पाणी पिणे देखील महत्त्वाचे असते. बऱ्याचदा आपल्यापैकी काही जण एक्सरसाइज आणि डाएट फॉलो करतात, पण पुरेसं पाणी पिण्याकडे दुर्लक्ष करतात. शरीरातील प्रत्येक क्रिया सुरळीत चालण्यासाठी पाणी अत्यावश्यक असतं आणि वजन कमी करण्याच्या प्रक्रियेत तर तिची खूप चांगली भूमिका असते. आणि योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने पाणी प्यायल्याने ते फक्त तहानच भागवत नाही, तर शरीरातील विषारी घटक देखील बाहेर टाकण्यास मदत करते. आता पचनसंस्थेला चालना देत, भूक नियंत्रण ठेवत आणि चयापचय क्रियाचा वेग वाढवण्याचं तसंच वजन कमी करण्याचं मदत करते. असे असले तरी पाणी पिण्याने केवळ प्रमाण आणि पद्धत योग्य नसेल तर त्याचा चांगला परिणाम आपल्या शरीरावर दिसून येत नाही. पाणी हा वजन कमी करण्याचा सर्वात सोपा आणि प्रभावी मार्ग असून वेट लॉस करण्यास पाण्यामुळे अधिक मदत होते. आता मंडळी, वजन कमी करण्यासाठी दिवसभरात नेमकं किती पाणी पिलं पाहिजे याच्याबद्दलची माहिती पाहूयात. आपलं शरीर आणि लाईफस्टाईलनुसार दररोज किती पाणी पिणे फायदेशीर ठरू शकतात त्याची पण संपूर्ण माहिती बघूया. आता मंडळी, वजन कमी करण्यात पाण्याची महत्त्वाची भूमिका. जेव्हा शरीर पुरेसं डायहायड्रेट असतं तेव्हा चयापचय क्रिया वेगाने चालते, त्यामुळे अधिक कॅलरीज जातात. पाण्यामुळे पचनक्रिया सुधारते, भूक नियंत्रणात राहते आणि नको तेव्हा खाण्याची सवय कमी होते. वजन कमी करण्यासाठी कमी कॅलरीज असल्या तरी आहारात घेत असताना शरीरातील आवश्यक खनिजाचा संतुलन टिकून ठेवण्यास कामही पाणी करतं. आता त्यामुळे वजन कमी करण्यासाठी दिवसभरात पुरेसं पाणी पिऊन स्वतःला डायहायड्रेट ठेवणं गरजेचं असतं. वेट लॉससाठी नेमकं किती प्रमाणात पाणी पिणे आवश्यक असतं? आता प्रत्येक व्यक्तीच्या शरीरानुसार पाण्याची गरज वेगवेगळी असते. एक निरोगी प्रौढ व्यक्तीने दररोज सुमारे 2.5 ते 3 लिटर पाणी प्यायला हवे. परंतु जर तुम्ही वजन कमी करत असाल तर विशेषतः नियमित एक्सरसाइज करत असाल तर पाण्याचं हे प्रमाण थोडं वाढवणं उपयुक्त ठरू शकतं. डॉक्टरच्या मते प्रत्येकी 20 किलो वजनासाठी किमान 1 लिटर पाणी पिणं गरजेचं आहे. म्हणजे जर एखाद्याचं वजन 60 किलो असेल तर त्याने दिवसाला किमान 3 लिटर पाणी प्यावं. त्याचबरोबर एकाच वेळी खूप पाणी पिणे शरीरासाठी हानिकारक ठरू शकते. त्यामुळे पाणी दिवसभर थोड्या थोड्या प्रमाणात संतुलित पद्धतीने प्यावं, त्यामुळे शरीर डायहायड्रेट राहील आणि चयापचय क्रिया योग्य पद्धतीने सुरू राहील. आता ज्यामुळे वजन कमी करण्यासाठी मदत देखील होईल.
आता हे मंडळी रिकाम्या पोटी आणि जेवणापूर्वी पाणी पिण्याचे फायदे. आता सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी 1 ते 2 ग्लास कोमट पाणी पिण्याने शरीरावर डिटॉक्स होतो आणि चयापचय क्रियेचा वेगही वाढतो. ह्या सवयीमुळे शरीरातील साठलेली विषारी घटक बाहेर टाकले जातात आणि दिवसाची सुरुवात फ्रेश होते. जेवणाच्या सुमारे 30 मिनिटांआधी पाणी प्यायल्यास भूक थोडी कमी होते, ज्यामुळे अति खाण्याची शक्यता कमी होते. त्यामुळे एकूण कॅलरीज प्रमाण नियंत्रणात राहतं आणि वजन वाढण्यावर नियंत्रण मिळवण्यात येते. आता ही एक सोपी, नैसर्गिक आणि परिणामकारक पद्धत असून ती नियमितपणे फॉलो केल्यास दीर्घकालीन फायदे देखील मिळू शकतात. आता नंतर आहे गरम पाणी पिणे जास्त फायदेशीर आहे का? तर मंडळी, वजन कमी करण्यासाठी थंड पाणी प्यावं की गरम हा प्रश्न अनेकांना सतावतो. खरं तर कोमट पाणी हे वजन कमी करण्याच्या दृष्टीने अधिक फायदेशीर ठरते. कोमट पाणी शरीरात साचलेली चरबी विरघळण्यास मदत करते. आता चयापचय क्रिया सुधारते आणि पचनक्रिया अधिक सुरळीतपणे चालण्यास मदत करते. आता विशेषतः जेवल्यानंतर कोमट पाणी प्यायल्यास अन्न सहज पचते, पोटफुगी, गॅस कमी होतो आणि पोट हलकं वाटतं. त्यामुळेच वजन कमी करताना कोमट पाणी पिण्याची सवय अतिशय फायदेशीर ठरू शकते. तर मंडळी, आता वजन कमी करण्यासाठी पाणी पिताना आपण त्यात लिंबू किंवा पुदिना किंवा काकडी घालून नैसर्गिक स्वाद वाढवू शकतो. यामुळे पाण्याची चव तर सुधारतेच, शिवाय शरीर डिटॉक्स होण्यास मदत होते. वजन कमी करण्याच्या आणि एकूण आरोग्य सुधारण्याच्या दृष्टीने ही सवय फायदेशीर ठरते. तर मंडळी, अशा स्वरूपात हे पाण्याचं छोटीशी माहिती होती. तुम्हाला वजन कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त अशी ही माहिती आहे. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.